गुरुवार 06 जून पासून डेव्हलपमेंट फुटबॉल लीगला होणार सुरुवात. गडहिंग्लज युनायटेड फुटबॉल असोसिएशन आणि शिवराज विद्या संकुलातर्फे आयोजन. 50,000हून अधिक रकमेची आहेत बक्षिसे. गडहिंग्लज युनायटेड फुटबॉल असोसिएशन आणि शिवराज विद्या संकुलातर्फे उद्या गुरुवारपासून डेव्हलपमेंट फुटबॉल लीग स्पर्धेला प्रारंभ होत आहे. 11 जून अखेर ही स्पर्धा होणार आहे. रोज सायंकाळच्या सत्रात दोन सामने होणार आहेत. स्पर्धेत सहा संघांचा सहभाग आहे. MR हायस्कूलच्या मैदानावर होणाऱ्या शिवराज युनायटेड ट्रॉफीसाठी रोख 50,000ची बक्षिसे आहेत. स्पर्धेचे यंदाचे 11वे वर्ष आहे. कुमार आणि युवा खेळाडूंना अधिक सामने खेळण्याचा अनुभव मिळावा हाच या स्पर्धेचा उद्देश आहे. 15, 18 आणि 19, 21 वर्षाखालील खेळाडूंचा समावेश संघात आहे. गेले 10 दिवस निवडलेल्या खेळाडूंचे सराव शिबिर झाले. रंगतदार बोलीद्वारे या खेळाडूंची श्रेयस अथर्व वॉरियर्स, गुफा गार्डियन्स, संघर्ष फायटर्स, दादा GM challengers, IFA Lions, United rising stars अशा सहा संघात विभागणी करण्यात आली आहे. सर्व खेळाडूंना संघाचे किट देण्यात आले आहे. सायंकाळी 4:30 वाजता शिवराज शिक्षण संकुलाचे विश्वस्त दिग्विजय कुराडे यांच्या हस्ते स्पर्धेला प्रारंभ होईल. ज्येष्ठ खेळाडू डॉक्टर सुरेश संकेश्वरी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी असतील. यावेळी तानाजी देवर्डे, सिकंदर येळकुद्रे, गुंडू पाटील, अलीखान पठाण, गौस मकानदार, नंदू पाटील उपस्थित राहणार आहेत. प्रत्येक सामन्यातील विजयी संघातील खेळाडूस सामनावीर तर पराभूत संघातील खेळाडूस लढवय्या म्हणून क्रीडा साहित्य देऊन गौरवण्यात येईल. फुटबॉल शौकीनांनी उपस्थित राहून नवोदित खेळाडूंना प्रोत्साहन द्यावं असं आवाहन युनायटेडचे अध्यक्ष मल्लिकार्जुन बेल्लद, उपाध्यक्ष डॉक्टर रवींद्र हत्तरगे, शिवराजचे सचिव डॉक्टर अनिल कुराडे यांनी केलं आहे. स्पर्धेची पूर्ण तयारी झाली असल्याचं समन्वयक रोहित साळुंके, अनिकेत कोले यांनी सांगितलं.